या ठिकाणी सर्वांना नमस्कार. मी आज आपले देशप्रेमी जे काही न्यूज चॅनल आहे, या देशप्रेमी न्यूज चॅनलमार्फत आज श्री मदने सर, देवेंद्र मदने सर यांच्याशी थोडक्यात आरक्षणाबद्दल वार्तालाप करणार आहे.
देवेंद्र मदने.
तर देवेंद्र मदने सर हे गेले जवळजवळ 40 वर्ष झालं समाजकार्य करतात आणि या माध्यमातून त्यांनी अनेक नेत्यांचं सोलापूरमध्ये स्वागत केलेलं आहे. आणि या ठिकाणी ते आरक्षणाच्या चळवळीमध्ये, न्यायालय लढाईमध्ये अगदी सक्रिय होते. नंतर बेडगुनर सर विद्यापीठाच्या आंदोलनामध्ये सक्रिय होते. तर मी आपलं मदने सरांना या ठिकाणी मदने सरांचं स्वागत करतो. मदने सर,
हो.
या ठिकाणी आपण आलात तर आपलं स्वागत आहे. आणि परवा जो निकाल लागला न्यायालयाचा, न्यायालयीन लढ्याचा निकाल लागला धनगर आरक्षण, तर असं म्हटलं जात आहे की आम्ही सोशल मीडियामध्ये आता आज पाहतोय 2 दिवस झाले, तर असं काही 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 म्हणजे असं लिहून आलेलं असतं. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर असं लिहून आलेलं आहे की धनगर समाज खूपच नाराज झाला आहे म्हणे केस हरल्यामुळं. तर याबद्दल तुमचं काय मत आहे की कशामुळे धनगर समाज नाराज झालेला आहे आणि आपला निकाल असा का लागला असेल किंवा असा का लागला, याबद्दल आपल्याला काय माहिती असेल तर थोडक्यात आपण महाराष्ट्रातील जनतेला सांगावं ही आपणाला विनंती करतो.
जय मल्हार. धनगर समाजाचा अनुसूचित जमातीच्या अंमलबजावणी करावी ही मागणी गेली 40 वर्ष महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर आलेली आहे. सतत आंदोलन होताना आपल्याला दिसून येतो. BK कोकरे यांनी यशवंत सेनेच्या माध्यमातून STची मागणी केली होती, रस्ते अडवले होते. त्याचं यश म्हणून त्या तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांनी महाराष्ट्र शासनाला धनगर समाजाच्या सवलती द्याव्यात असा आदेश काढलेला होता. त्या आदेशाची परिणती म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री माननीय नामदार शरदचंद्रजी पवार साहेबांनी भटक्या जमातीचं आरक्षण देऊ केलं. तत्कालीन राज्यमंत्री शिवाजी बापू शेंडगे यांनी ते स्वीकारलं आणि भटक्या जमाती सीच्या सवलती सुरू झाल्या. 90 साली जेव्हा GR काढला, तो GR काढल्यानंतर तो त्याचा आदेश आपण पाहिल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला 2.5% आरक्षण दिलं होतं आणि 6 महिने शेळ्या मेंढ्या चारत भटकंती करावी अशी अट घातली होती. तत्कालीन विरोधी पक्षनेते अण्णासाहेब डांगे यांनी एक आंदोलन केलं आणि ती जी अट आहे ती अट मागं घ्यायला लावली आणि 2.5%चं 3.5% ही आरक्षण झाले. त्यामुळे धनगर समाजाच्या मुलांना शैक्षणिक सवलती मिळायला लागल्या आणि परत नोकरीमध्ये देखील आरक्षण मिळायला लागलं. त्यामुळे गेल्या 40 वर्षामध्ये सुशिक्षिताचं प्रमाण वाढलं आणि हे प्रमाण वाढल्यामुळं परत आपल्याला जर अनुसूचित जमातीच्या सवलती लागू केल्या तर आपल्या समाजाचा अजून सर्वांगीण विकास होईल, ही समाजाची तीव्र भावना झाली. आणि या भावनेतनं एकूण 2014 साली, जुलै 2014 साली एक पंढरपूर ते बारामती असा मोर्चा काढला, म्हणजे पदयात्रा काढली. त्या पदयात्रेच्या माध्यमातून आपण धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीची अंमलबजावणी करावी किंवा समावेश करावा असं आपण 14 पर्यंत म्हणत होतो. आणि त्यामुळं हे करत असताना त्या मोर्चा झाला, त्या पदयात्रेला यश मिळालं आणि नवी एवढी जागृती समाजामध्ये निर्माण झाली. पण त्या काळात देखील तत्कालीन काळामध्ये पण निराशा झाली. जसं 2019च्या निवडणुका जवळ आल्या तेव्हा ही आंदोलनं झाली. आंदोलन झाल्यानंतर परत आंदोलन येतात, परत आता 2024च्या निवडणुका डोळ्यासमोर, म्हणजे लोकसभेची निवडणूक असेल किंवा आता येऊ घातलेली विधानसभेची निवडणूक असेल, या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आंदोलनं ही सुरू झाली. गेल्या 2 महिन्यामध्ये विविध ठिकाणी आंदोलन, अमरण उपोषणा चालू झाली. मग सरकारने मध्यस्थी केली, सरकारच्या मंत्र्यांनी त्याच्याशी चर्चा केली. एक शिंदे डॉक्टर सुधाकर शिंदे यांची समिती नेमली. ती समिती 4 राज्यामध्ये जाऊन भेटणार आहे आणि त्या राज्याने धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीचं अंमलबजावणी कशी केली, कोणत्या कायद्याच्या आधारे केली, यासाठी ती समिती अभ्यास करून अहवाल सादर करणार आहे. तो अहवाल सादर अजून होण्यापूर्वीच तत्कालीन आपण रस्ते, जसं धनगर समाजच्या विविध संघटना आहेत, या विविध संघटना धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीच्या आरक्षणासाठी 2 पातळीवर निवडणुका 2 पातळीवर आंदोलन लढले जाते. एक रस्त्यावरची लढाई चालू आहे, जे आंदोलन आहेत, मोर्चा आहेत, हे म्हणजे रस्त्यावरच्या लढाई झालेली आहे. त्याचबरोबर कायदेशीर देखील लढाई चालू आहे. ते प्रबोधन मंचने एक याचिका दाखल केली, नागपूरचे पुरुषोत्तम डाखोळेने एक याचिका दाखल केली, हेमंत पाटील, अशा 4-5 याचिका दाखल झालेल्या होत्या, त्याच्या जवळजवळ सुनावण्या झालेल्या होत्या. एकदा मला वाटतं माझ्या माहिती डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये सतत 3 दिवस सतत सुनावणी झालेली होती आणि धनगर समाजाला अशी आशा निर्माण झाली होती की उच्च न्यायालय, मुंबई उच्च न्यायालयातून धनगर समाजाला एक प्रकारचा न्याय मिळेल असं एक वातावरण निर्माण झालेलं होतं. आणि वातावरणाची निर्मिती इतकी झाली की समाज माध्यमातून असंच निर्माण झालं की आता उद्याच्याला आपल्याला, काल 16 तारीख होती, 16 तारखेला निकाल लागणार आहे आणि संध्याकाळी आपण भंडारा उधळू अशी लोकांची भावना झाली होती. परंतु हायकोर्टाच्या म्हणणं असताना आपण जर बघितलं तर हायकोर्टाने पूर्ण देखील नाकारल्याचं आपल्याला दिसून येत नाही. कारण त्यांनी सांगितलं की सरकारला पण सांगितलेलं आहे धनगर समाजाच्या शैक्षणिक विकास करावा, त्यांच्या सामाजिक विकासाच्या योजना आखाव्यात असं सरकारला पण मला वाटतं सूचना केल्याचं त्या निकालावरून दिसून येतं. धनगर महाराष्ट्रामध्ये धनगर समाज, धनगर ही आता 36 नंबरवर जे आहे ही धनगर जमात महाराष्ट्रात कुठेही अस्तित्वात नाही हे नमूद केलेलं, मान्य केलेलं आहे. परंतु हे मान्य करत असताना देखील सरकारने जे जो आम्हाला अधिकारच नाही, ज्या ज्या दुरुस्त्या करायच्या आहेत त्या दुरुस्त्या करायचा अधिकार एक तर फक्त संसदेला आहे. मग तुम्ही संसदेकडे जावा, संसदेला तो अधिकार आहे आणि संसद करेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. तो आमच्या अधिकार कक्षेत येत नसल्यामुळं ही याचिका आम्ही फेटाळतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं एक प्रकारचा नाही जरी म्हणलं तर धनगर समाजाचा एक थोडा विजय झाला असं आपल्याला मानायला हरकत नाही. पूर्ण निराश न होता याचा काही सकारात्मक बाजू आपण लक्षात घेऊन जर ह्या निकालाकडे पाहिलं तर आपल्याला याच्यातून काही चांगलं दिसेल आणि त्याच्यामुळं आणि आपल्याला नाराज न होता पुढील समाजाच्या बैठका होतील, नेत्यांची एकत्र बैठक होईल, नेते जो ज्याप्रमाणे आपल्याला आदेश देतील त्याप्रमाणे आपण आंदोलनाला वगैरे सामोरं जावं, तयार व्हावं असं मी आवाहन करतो.
ठीक आहे सर, आपण थोडक्यामध्ये काल लागलेल्या निकालाचं जे काय मनोगत आहे हे व्यक्त केलं. तर मला आता एक प्रश्न विचारायचा आहे आपल्याला की तुम्ही असं म्हटलंय की याच्यासाठी आपण आशावादी राहिलं पाहिजे, बरोबर? तर मग आशावादी राहिलं पाहिजे तर मग आपल्याला आरक्षण मिळेल का भविष्यात तरी, असं तुम्हाला काय वाटते का शक्यता?
आता धनगर समाजाचा रेटा किती वाढेल आंदोलनाचा, त्याच्यावर आपल्याला पुढचं भवितव्य आहे, पुढचं गणित आहे. एकतर आपण राजकीय दृष्ट्या जर बघितलं तर बेदखल आहोत, कारण हा प्रश्न संसदेत जायचा आहे, संसदेनं पारित करायचा आहे, दुरुस्त्या संसदेनं करायच्या आहे. जर गेल्या 70 वर्षाच्या काळात जर आपण विचार बघितलं तर 70 वर्षाच्या काळामध्ये लोकसभेवर आपला एकही खासदार निवडून गेलेला नाही. सुरुवातीला बीडचे धारपुडे कोणतरी गेले, वाघमोडे गेले, खासदार होते, आपला इतिहास आहे. पण त्याच्यानंतर पुढं कोणीही गेलेलं नाही. मागच्या काळात डॉक्टर विकास महात्मे यांना राज्यसभेवर प्रतिनिधित्व मिळालेलं आहे, परंतु त्या सभागृहामध्ये देखील त्यावेळी काही चर्चा झाल्या, परंतु असा विधेयक कुठं आलेलं नाही की दुरुस्तीचं विधेयक मांडावं लागतं. हे विधेयक जर मांडायलाच माणसं नसतील तर आपल्याला भवितव्य तसं अंधकारमय आपल्याला दिसतं.
ठीक आहे, बरोबर आहे तुमचं म्हणणं. कारण एखादा जर का बिल पास करायचं असेल किंवा सुधारणा करायची असेल तर त्या ठिकाणी बहुमत लागतं सरकारचं, त्याच्याशिवाय ते होऊ शकत नाही. त्याच्याशिवाय बहुमताशिवाय संसदेमध्ये हे पास होऊ शकत नाही. त्यामुळं भविष्यामध्ये जर का धनगर समाज एकवटला नाही तर आपल्याला आरक्षण मिळेल असं मला बिलकुल वाटत नाही. पुन्हा दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे जोपर्यंत हे काय राजकीय मुद्दा आहे तोपर्यंतही आपल्याला आरक्षण मिळणार नाही, आपल्याला असंच झुलवत ठेवणार आहे. पण तरीसुद्धा आपण आशावादी आहोत. एखादा जर का सामाजिक कार्यकर्ता पुढे आला, राजकीय म्हणत नाही मी, जर का सामाजिक कार्यकर्ता आला आणि जर का समाज एकवटला ते सुद्धा शक्य आहे सर, असं माझं म्हणणं आहे.
समाज हो, बरोबर आहे, शक्य आहे.
हो, तर ते शक्य आहे. तर अशा तऱ्हेने हां, तर शक्य आहे, ते सुद्धा शक्य आहे.
आणि आपण मनोज जरांगेचं उदाहरण पाहतो मराठा समाजाचं, शक्य आहे.
तर अशा तऱ्हेने या ठिकाणी आज मदने सर आले आपल्या देशप्रेमी न्यूज स्टुडिओमध्ये आणि त्यांनी आपल्याला थोडक्यात माहिती दिली, त्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद व्यक्त करतो. जय मल्हार, जय महाराष्ट्र.
जय मल्हार. चला जवळ.